मोठी बातमी समोर येते, हेल्मेटची सवय घ्या लावून अन्यथा यमराज येईल धावून. हेल्मेट सक्तीसाठी वाहतूक पोलीस रस्त्यावर उतरलेत. यमराजच्या वेशात अमरावती पोलिसांची जनजागृती पाहायला मिळते. हेल्मेट घाला, जीव वाचवा असं आवाहन पोलिसांनी केलंय. अमरावती शहरात दुचाकी चालक आणि मागे बसणाऱ्या या दोघांना हेल्मेट सक्ती केली गेली आहे. मात्र तरी देखील दुचाकी चालक हेल्मेट घालत नाहीये. त्यामुळे अमरावती शहर पोलिसांनी रस्त्यावर उतरून हेल्मेट बाबत जनजागृती केली आहे. यावेळी चक्क यमराजाची भूमिका साकारत हेल्मेट घाला याबाबत लोकांना आवाहन करण्यात आले. हेल्मेट न घातल्यास आपला जीव जाऊ शकतो, त्यामुळे यमराज आपल्याला वर बोलावू नये यासाठी हेल्मेट घाला मगच दुचाकी चालवा असं आवाहन अमरावती शहर पोलिसांनी केलंय. त्यामुळे हेल्मेट सक्तीसाठी आता वाहतूक पोलीस रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळतंय. यमराजाच्या भूमिकेत हेल्मेट घाला नाही तर यमराज वर घेऊन जाईल असं मेसेज देत, असा संदेश देत स्वतः वाहतूक पोलिसांनी अमरावतीकरांना हेल्मेट घालण्यासाठी आवाहन केलंय.